नमस्कार, Dr samadhan kale YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे निद्रानाश, म्हणजे झोप न येणे. त्याला इंग्रजीमध्ये Insomnia पण असे म्हटले जाते. शहरी भागात उच्चवर्गीय माणसामध्ये सध्या निद्रानाशाचे प्रमाण वाढलेले आहे. डॉक्टरांनी गोळ्या लिहून देण्याचे आणि दुकानदाराकडून विकत घेण्याचे प्रमाणही वाढलेले आहे. झोपेच्या गोळ्या जास्त घेतल्यामुळे मृत्यूचे प्रमाण सुद्धा वाढले आहे. निद्रानाशामध्ये मेंदूला आणि मनाला शांती मिळत नाही, त्यामुळे दिवसाच्या कामावर त्याचा परिणाम होतो, शिवाय शरीरावरही परिणाम होतो. ठराविक काळ झोप घेणे शरीराला विश्रांती मिळण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे असते. झोपेमुळे श्रमाचा ताण हलका होतो, मेंदूला आराम मिळतो आणि सकाळी उठल्यावर प्रसन्न आणि ताजेतवाने वाटते. झोपेचा काळ प्रत्येक व्यक्तीचा सारखा नसतो. सर्वसाधारण 6 ते 8 तास झोप प्रत्येकाला आवश्यक असते. मात्र काही जणांना 4 तास झोप घेतली तरी ताजेतवाने वाटते. वयस्कर माणसामध्ये निद्रानाशाचे प्रमाण जास्त असते. याची अनेक कारणे आहेत. त्यांना रात्री अधूनमधून बऱ्याच वेळा जाग येते, त्यामुळे झोप सलग नीट लागत नाही. वयस्कर माणसांना पहाटे लवकर जाग येते. वयाप्रमाणे झोपेची गरजसुद्धा कमी होते. 12व्या वर्षी 9 तास, 20व्या वर्षी 8 तास, 40व्या वर्षी 7 तास, 60व्या वर्षी 6.5 तास आणि 80व्या वर्षी 6 तास असे झोपेचे प्रमाण कमी कमी होत जाते. आता याची लक्षणे काय आहेत? निद्रानाशात झोपेचे प्रमाण आणि दर्जा, झोपेचा क्रम यामध्ये मोठा बदल घडतो. विसरभोळेपणा, एकाग्रतेचा अभाव अशी लक्षणे दिसतात. मानसिक असंतुलन, मानसिक गोंधळ, उदासीन वृत्ती अशी इतर लक्षणे असतात. आणि याची कारणे काय आहेत? मानसिक ताण, अस्वस्थता, काळजी, चिंता, जास्त परिश्रम, प्रक्षोभ ही निद्रानाशाची कारणे आहेत. पश्चाताप, क्रोध, कडवटपणा यामुळे सुद्धा झोप येत नाही. बद्धकोष्ठता म्हणजे पोट साफ न होणे, शरीरामध्ये विषारी घटक जास्त साठणे, अपचन, वाजवीपेक्षा जास्त जेवण करणे, उपाशी पोटी वारंवार चहा पिणे, कॉफी घेणे ही सुद्धा निद्रानाशाची अनेक कारणे आहेत. धूम्रपानामुळे मज्जातंतूचा क्षोभ होतो, म्हणून झोप येत नाही. विशेषतः पचनसंस्थेच्या मज्जातंतूचा क्षोभ होतो. निद्रानाशाची काळजी केल्यामुळे सुद्धा झोप येत नाही. आता यावर उपचार काय आहे? झोपेच्या गोळ्या घेतल्याने निद्रानाश दूर होत नाही. झोपेच्या गोळ्याची सवय लागते, त्या सतत घेतल्याने सुद्धा झोप येत नाही. त्यामुळे बुद्धिमांद्य म्हणजे बुद्धी कमी होणे, स्मरणशक्ती कमी होणे, दारूसोबत झोपेच्या गोळ्या घेतल्याने ते प्राणघातक ठरते. अपचन, त्वचेवर पुरळ उठणे, रोगप्रतिकारशक्ती क्षीण होणे, रक्ताभिसरणाचे आणि श्वसनसंस्थेचे विकार होणे, भूक मंदावणे, उच्च रक्तदाब, किडनीचे आणि लिव्हरचे आजार, मानसिक गोंधळ हे झोपेच्या गोळ्यांचे दुष्परिणाम आहेत. निद्रानाश दूर करण्यासाठी झोपेची वेळ निश्चित करून ती नियमितपणे पाळणे आवश्यक आहे. लवकर निजे लवकर उठे तयाला आरोग्य भेटे ही प्रसिद्ध म्हण लक्षात ठेवावी. परीक्षेच्या काळात विद्यार्थ्यांनी चहा घेऊन रात्रभर जागरण करून अभ्यास करणे हा शुद्ध मूर्खपणा आहे. त्यामुळे एकाग्रता कमी होते आणि परीक्षेच्या वेळेस हवे ते आठवत नाही. निद्रानाश झालेल्या माणसामध्ये ब, क, ड या जीवनसत्वाचा तसेच कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि झिंक या खनिजाचा अभाव असतो असे संशोधनावरून सिद्ध झालेले आहे. यातील प्रत्येक घटक योग्य प्रमाणात शरीराला असल्याशिवाय झोपेची यंत्रणा नीट काम करू शकत नाही. म्हणून हे सर्व घटक आहारामध्ये असणे आवश्यक आहे. संतुलित आहार घेतला आणि आहारामध्ये थोडासा बदल केला तरी सुद्धा निद्रानाश सहजपणे दूर होतो. साखर, मैद्याचे पदार्थ, चहा, कॉफी, चॉकलेट, शीतपेय, तुपकट, तेलकट, रासायनिक प्रक्रिया केलेले अन्नपदार्थ, कृत्रिम वास, चव असलेले पदार्थ, मीठ, तिखट किंवा मसालेदार पदार्थ खाऊ नयेत. नाश्त्यामध्ये ताजी फळे, सुकी फळे, कोंड्यासकट धान्य, बिया, दही असे अन्नपदार्थ घ्यावे. एका जेवणामध्ये कच्च्या कोशिंबिरी आणि दुसऱ्या जेवणामध्ये प्रथिनयुक्त पदार्थ खावेत. रात्री झोपताना मध घालून दूध घ्यावे. दुधामध्ये ट्रिप्टोफॅन नावाचे अमायनो आम्ल असते, त्यामुळे झोप चांगली येते. झोपेचा मुद्दाम प्रयत्न केला तर झोप येत नाही. झोपताना शांत संगीत ऐकावे किंवा थोडेसे वाचन करावे. मनामध्ये उत्साही आणि आनंदी विचार आणावेत. अंगामध्ये सैलसर कपडे घालून झोपावे. पाठीवर झोपू नये. गुडघे पोटाशी घेऊन एका कुशीवर झोपावे. अधूनमधून कूस बदलावी. नियंत्रित श्वसन केल्याने झोप लागते असा अनुभव आहे. याची पद्धत अशी आहे, एका कुशीवर झोपावे, नंतर पोट फुगेपर्यंत खोल श्वास घ्यावा, मग श्वास रोखून धरावा. यामुळे शरीरामधील कार्बन डायऑक्साईड साचून राहतो आणि झोप येते. सकाळी नियमित व्यायाम आणि झोपताना हलका व्यायाम करावा. व्यायामामुळे स्नायूमधील लॅक्टिक ॲसिड बाहेर पडते व शरीर हलके होते. व्यायामामुळे हार्मोन्समधील बदल होतो, त्यामुळे झोप येते. चालणे, जॉगिंग, दोरीवरच्या उड्या मारणे, पोहणे हे उत्तम व्यायाम आहेत. मात्र हे व्यायाम जास्त करू नयेत.
योगासने काय करायची? तर योगासनामुळे निद्रानाश दूर होऊ शकतो. ग्रंथीवर, श्वसनावर आणि मज्जासंस्थेवर योगासनाचा चांगला परिणाम होतो. योगासनामुळे शरीराला आणि मनाला विश्रांती मिळते. शीर्षासन, सर्वांगासन, पश्चिमोत्तासन, उत्तानपादासन, विपरीतीकरण व शवासन ही आसने करावीत. झोपताना मणक्यावर गरम पाण्याच्या पट्ट्या ठेवाव्यात किंवा गरम पाण्याने शेकावे. उष्ण व शीत पादस्नान केल्याने चांगली झोप लागते किंवा शीत कटी स्नान घ्यावे. ते करताना पाय गरम पाण्यात बुडवून ठेवावे. शिवाय 92 ते 96 डिग्री फॅरनहाइट तापमानाच्या पाण्यामध्ये रोज रात्री तासभर बसावे. त्यामुळे चांगली झोप लागते. मानसिक कारणामुळे निद्रानाश असेल तर ती कारणे दूर करण्याचा प्रयत्न करावा. ध्यानधारणा करावी. चालणे, बोलणे, जेवणे इत्यादी क्रिया सावकाश कराव्यात. एखादा छंद जोपासावा. एक काम पूर्ण झाल्याशिवाय दुसरे काम हातात घेऊ नये. दिवसाचे कामाचे तास कमी करावे. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.